इवलेसे रूप लाविले
इवलेसे रूप लाविले द्वारी,
इवलेसे रूप लाविले द्वारी,
इवलेसे रूप लाविले द्वारी.
त्याचा वेणू गेला गगनावरी,
त्याचा वेणू गेला गगनावरी, त्याचा वेणू गेला गगनावरी.
मोगरा फुलला मोगरा
मोगरा फुलला, मोगरा फुलला,
मोगरा फुलला मोगरा फुलला,
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचिताची भारू कळयाशी आला,
फुले वेचिताची भरू कैयासी आला, फुले वेचिताची भरू कैयासी आला.
मनाची मने गुंफेला शेला,
मनाची मने गुंफिला शेला,
मनाची मने गुंफेला शेला,
मनाची मने गुंफिला शेला.
बाप रखुमादेवीवर विठ्ठल अर्पिला,
बाप रखुमादेवी वर विठ्ठल अर्पिला, बाप रखुमादेवी वर विठ्ठल अर्पिला.
मोगरा फुलला
मोगरा फुलला, मोगरा फुलला,
मोगरा फुलला मोगरा फुलला,
मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचिताची भारू कळयाशी आला,
फुले वेचिताची भरू कैयासी आला, फुले वेचिताची भरू कैयासी आला.
विठोबा
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, रखुमाई.
इवल स्वरूप लावियले रे, इवल स्वरूप लावियले.
इवलसे रूप लावियले द्वारी, इवलसे रूप लावियले द्वारी.
इवल स्वरूप लावियले रे, इवल स्वरूप लावियले.
इवलसे रूप लावियले द्वारी, इवलसे रूप लावियले द्वारी.
वेळू गेला गगनावरी.
त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला,
त्याचा वेलू गेला गगनावरी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचिताची वार तयासी आला, फुले वेचिताची वार तयासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुले वेचिताची भर तयासी आला. आला तयासी आला. फुले वेचिताची तयासी आला.
ग म ध नि सा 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 ग म स ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा स ध नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा स ध नि नि ध ध प प म म रे ग म ध नि सा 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 ग म ध नि सा. चिताची भर दर्याशी आला, फुले चिताची भर दर्याशी आला. मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु तुकाराम महाराज की जय. गुरु खिरजेश्वर महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता ती बारू कळियाशी आला. मनाचे मनी गुंफेला शेला, मनाचे मनी गुंफेला शेला, बाप रुक्मा देवरू विठ्ठली अर्पिला. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता ते बारू कळियाशी आला. गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम. गणादिशीश जो सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंतयानंत राघवाचा. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी वैसव पावले श्री गुरूंचे ते नमस्कारुणे. आता आता अभिनव वाग्विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमेली मिया. नमो ज्ञानदेवा नमो ज्ञान राजा, नमो ज्ञान सिंधू सखा पूर्ण माझा. मतिमंद ते ज्ञान दाता दिनासी, नमस्कार साष्टांग ज्ञानेश्वरासी. महायोग पीठे तटे भीमरथ्या, वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रिये. समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची,
दुसरे चरण
संतांची,
दुसरे चरण संतांचे.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपा
दुसरे चरण संतांची,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. समचरण सरोजम सांद्र निलांबुदाभम जगननिहित पाणी मंडनम मंडनानम तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदै धवलहास विठ्ठलम चिंतयामी. मस्तक हे पायावरी या वारकरी संताची या. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग आजपर्यंत ज्यांच्या ज्ञानाची बरोबरी कुणीही करू शकले नाही किंवा अल्पवयामध्ये ज्यांनी असं काय ह्या जगाला ज्ञान करून दिलं ते ज्ञान आजपर्यंत कुणीही दाखवू शकलं नाही, म्हणजेच आपले कैवल्याचे मूर्ती ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आहे, सर्वांच्या परिचित अभंग आहे. आणि या तीन चरणाचा अभंग सर्वांच्या परिचित असणारा आपली एक तासाची सेवा आहे, चालते बोलते सेवा आहे. <laughs> चालता बोलता माहिती आहे दवाखाना, चालता बोलता, तशी चालते बोलते एक तासाची सेवा आहे. म्हणून कैवल्याचा पुतळा माऊली ज्ञानेश्वरांचा अभंग आहे. का हे अभंग घेण्याचं कारण आहे त्याचं आपण थोडं चिंतन करू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
माऊलीचा अभंग घेण्याचं कारण काय एक लक्षात असू द्या. ज्यावेळेस वारी करताना एक अनुभव असा आला जीवनामध्ये, परमपूज्य आदरणीय गुरुवर्य महाराज आहेत, आदरणीय काका आहेत, सद्गुरू कीर्तेश्वर नानाचा आशीर्वाद आहे दिंडीला. पण या दिंडीमध्ये एक असा अनुभव आला, मी क्षमा मागतो हरिभक्तीपरायण नवनाथ महाराजांची, पण महाराज एक अनुभव असा आला, कीर्तेश्वर नानाचा आशीर्वाद असा आहे या दिंडीमध्ये आणि काकांचा पण आशीर्वाद असा आहे. जर तुकाराम महाराजाच्या पालखीच्या समोर आपण चालत असताना, कारण जगद्गुरू तुकाराम महाराज सतत माऊलीच्या चरणावर एकरूप झालेले आहेत. तुका म्हणे नेनो युक्तीची या खोली म्हणून ठेविली पायी डोई. कारण तुकाराम महाराजांनी श्रेष्ठत्व माऊलीला दिलेलं आहे. वयाने कमी होते माऊली. मग महाराज आपण तुकाराम महाराजाच्या पालखीच्या समोर चालत आहोत, पण महाराज तुकाराम महाराजाला दया आली, या दिंडीमध्ये माऊलीचा कुणीतरी महाराज माऊलीचा कुणीतरी अभिव्यक्ती पाहिजे, म्हणजे माऊलीच्या दिंडीमध्ये पाहिजेत. म्हणून तुकाराम महाराजांनी काय केलं माहिती आहे का? मी स्तुती नाही करीत बरं का, मला जे अनुभव आला त्याच्या आचरणावरून, त्याच्या व्यक्तिमत्वावरून जो अनुभव दिंडीमध्ये आला तो अनुभव तुमच्यासमोर मी प्रकट करीत आहे. कारण त्याची भेट आपल्याला दोन दिवसापर्यंतच आहे. कारण महाराज दिंडीमध्ये जेव्हापासून आळंदीपासून नवनाथ महाराज चलत आहेत, त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं आणि त्यांचं आचरण याच्याकडे मी बारकाईने लक्ष दिलं. त्यांनी ना कुणाचं मन दुखवलं, ना कुणाशी बोललं नाही. जेव्हा महाराज म्हणतील महाराज चाल म्हणा, त्यावेळेसच तो चाल म्हणत होते. कारण का महाराज, हे माऊलीच्या कडूनच आलेले प्रतिनिधी आहेत, माऊलीकडून आलेले आहेत. का तर दिंडीमध्ये कुणीतरी असावं असं तुकाराम महाराजाला कळवळ आला, कीर्तेश्वर नानाला कळवळ आला का दिंडीमध्ये असं कुणीतरी असावं, म्हणून महाराज नवनाथ महाराज या दिंडीमध्ये आहेत. मी स्तुती नाही करीत, पण माझा अनुभव असा आहे. कारण असं व्यक्तिमत्व दिंडीमध्ये लाभणं याला पण नानाचीच कृपा लागते महाराज, बरोबर. म्हणून मी नवनाथ महाराज जरी वयाने लहान असेल तरी महाराज ज्ञानाने ते श्रेष्ठ आहे. त्यांची चाल, त्यांचे म्हणण्याचा ढंग, त्यांचं ज्ञान, म्हणून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या सेवेला सुरुवात करू. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो महाराज. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, कारण महाराज गेल्या वर्षी पण म्हणले होते राहुल दाजी महाराज, राजाभाऊ महाराज तुम्ही कीर्तन करा, पण आम्ही गुरुच्या पुढं कधी जात नाही दाजी, एक लक्षात ठेवा. कारण परमपूज्य आदरणीय शांतिगिरी महाराज यांचा कृपा आशीर्वाद आमच्या मस्तकावर सदोदित राहिलेला आहे, जवळजवळ बारा वर्ष झालं. म्हणून महाराज आम्ही त्यांच्यासमोर कधीही जात नाही. भले त्यांच्या संग खेळी मेळी चेष्टा मस्करी करेन, पण त्यांच्या शब्दाच्या पलीकडे कधी मी जाणार जात नाही. पण तुमची इच्छा होती, गेल्या वर्षी पण म्हणले होते, या वर्षी पण म्हणले होते, म्हणून महाराज स्वतिताई असतील त्यांची पण इच्छा होती. मी काय एवढा मोठा कीर्तन करणार नाही, जे काय माऊलीचं असेल, जे तुकाराम महाराजाचं असेल तेच तुमच्यासमोर मी प्रकट करणार आहे. आदरणीय काका आहेत, काकाने पण शब्द दिला होता की राजाभाऊ कीर्तन करा, महाराजांनी पण सांगितलं होतं. मला सांगा, काकाने आजपर्यंत ज्यांच्या मस्तकावर हात ठेवलाय त्यांचं चांगलंच झालंय महाराज, माझा तर अनुभव असा आहे. मग ज्यांच्यामध्ये वागणुकीमध्ये बदलच झाला नसेल त्यांचं काय देवाने जरी हात ठेवला तरी काही चांगलं होईल का? नाही महाराज, कारण आचरण शुद्ध असेल. कारण काकाने आजपर्यंत बऱ्याच जणांचं चांगलं केलेलं आहे, हा माझा पण अनुभव आहे, मी पाहिलेला आहे, डोळ्यांनी ते पाहिलेलं आहे. म्हणून काकाच्या चरणी नतमस्तक होऊन या सेवेला आपण सुरू करू. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
इवलेसे रूप लावेले द्वारी त्याचा वेलो गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेचिता ते बारू कळी अशी आला. गोड असा अभंग आहे महाराज. छोटस जसं एखादा पूर्वज वडीलधारी जो आपल्या खानदानामध्ये पूर्वज असतो वयोवृद्ध, तो एखाद्या आंब्याचं झाड लावून जातो. बाजारातून त्यांनी पिशवी आणली आणि महाराज त्या पिशवीमध्ये त्यांनी एक किलो आंबे आणले बाजारातून, आणि ते आंबे एवढे गोड लागले, एवढे गोड लागले म्हणून त्यांनी काय केलं माहिती का त्या आजोबाने, ते आंबे त्या काळी बघा किलोमध्ये किंवा डझन आणले असतील, बारा बारा डझन म्हणजे बारा आंबे आणले, त्यातले दोन लेकरांनी खाल्ले बाजारातूनच आणताना. आजोबा आले बाबा आले म्हणून एक एकाने उचलला, एक एकाने उचला, राहिले दहा राहिले. बरोबर आहे का नाही? दहा राहिल्यानंतर घरात येऊस्तोवर महाराज बायको म्हणली गोड आहेत का आंबट आहे, आधी बघते मग रस करते. तिने एक खाल्ला, राहिले नऊ. महाराज पुन्हा बाबा म्हणले मग मीच काय घोडं मारलंय काय, म्हणले मी आंबे आणणार, मी बी बघतो कसं काय. बाबाने एक खाल्ला, राहिले किती? आठ. आठ आंब्याचा रस केला महाराज. ते रस करायची पद्धत तर तुम्हाला माहिती आहे, कातड्याचे त्याचे तुकडं सध्या महाराज त्या काळी होतं, कातड्याचे तुकडं सध्या निघत होतं, अशा महिला रस करीत होत्या. महाराज त्या आंब्याचा रस केला, एवढा गोड आंब्याचा रस झाला. मग ते जे पत्नी होती ती काय म्हणली, अहो आंब्याचा रस लय गोड आहे, ह्याचा अर्थ असा आहे की आंबा खूप गोड आहे, मग हा आंबा आपण शेतात लावूया का एखादी कोय? जर आंबा लावला शेतात तर पुढं मुलं बाळं नातू पत्रुंड खातील आपली, मुलांच्या कामाला ये. म्हणून त्या आजोबाने एक महाराज त्या जे आंब्याच्या कोया होत्या त्यातल्या चार पाच कोया लावल्या, आपल्या बांधला लावल्या आणि त्यातला एकच उगवला. बघा गावरान आंबा काही सगळं उगवत नाही, एकच आंबा उगवला. महाराज तो आंबा उगवला, त्या आजोबाने त्याला आळं केलं, जाळं केलं, शेळ्या खाऊ नये म्हणून, आणि तो आंबा एवढा मोठा होत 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 त्या आजोबाचं त्यात निधन झालं. आणि झाल्यानंतर त्या आंब्याला मोहर आला आणि त्याला फळ आलं महाराज. आणि तो आंब्याचं फळ असं आलं की त्या आंब्याला एवढं एवढं फळ आलं महाराज. त्या मुलाने आईला विचारलं की आई, हे आंबा कोणी लावला होता? तर म्हणले तुझ्या वडिलांनी लावला होता. कसं काय लावला होता? म्हणले बाजारावरून आणला आणि खूप गोड आंबा होता. तुमचं सगळ्यांचं कल्याण होईल म्हणले, बाजारातून विकत आणायची गरजच नाही, म्हणून तुम्हाला सगळ्याला खाण्यासाठी हा आंबा राहिला. आणि म्हणून त्या आजोबाची आठवण म्हणून महाराज त्या घरातल्या त्या मुलाने म्हणजे नातूने समाधी बांधली त्या आंब्याच्या खाली. आणि महाराज तो आंबा एवढा एवढा फळ येऊ लागला त्या आंब्याला. आणि महाराज सगळेजण घरातले खाऊ लागले आणि सगळ्याला बरं वाटायला लागलं. विकत बी आणायची गरज नाही आणि गोड बी आणायची गरज नाही, म्हणजे गोड दुसरा आंबा बघायची गरज नाही. असा गोड आंब्याचा रस सर्वांनी खाल्ला, लहान थोराने. कशामुळे खाल्ला हो महाराज? त्या आजोबाने ते कोय लावली म्हणूनच आंबा खाल्ला का नाही सगळ्यांनी? बरोबर आहे का नाही? तसं महाराज या परमार्थाचं जर रोपटं कोणी लावलं असेल, या परमार्थाचं आज जे आपण इथं नाचत खेळत आलेलो आहोत, प्रत्येक गावावरून महिला, माता, भगिनी, बरेच काही वयोवृद्ध पुरुष मंडळी या दिंडीमध्ये सामील झालेले असतात. कशामुळे आलेत हो महाराज? काय कारण आहे या दिंडीमध्ये येण्याचं? तर महाराज साधू संतांनी परमार्थाचं रोपटं लावलेलं आहे. माऊलीनं जवळजवळ सातशे पन्नास वर्षापूर्वी महाराज या परमार्थाचं रोपटं लावलं महाराज.
ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, उभारिले देवालया, उभारिले देवालया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया, उभारिले देवालया, उभारिले देवालया, ज्ञानदेव रचिला पाया, ज्ञानदेव रचिला पाया.
ओ महाराज, या परमार्थाचा पाया जर कोणी रचला असेल तर ज्ञानेश्वर महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी महाराज या परमार्थाची रचना केली आणि अजूनपर्यंत आपल्याला कळाले नाही. ह्याचं अज्ञान असेल, संगत असेल. कळाली आपल्याला ज्ञानेश्वर महाराजाची पायाची रचना कळाली या परमार्थाची? नाही कळाली महाराज. ज्यांना कळाले महाराज, ज्यांना कळाले ते महाराज आनंदाच्या डोंगरावर आनंदाच्या घरामध्ये जाऊन बसले, ज्यांना परमार्थाची रचना कळाली. म्हणून महाराज माऊलीचं भजन या दिंडीमध्ये केलं जातं. माऊलीने रचना कशी केली आहे परमार्थाची सगळ्याला माहिती असं.
ज्या वेळेस महाराज माऊली मुक्ताबाई निवृत्ती दादा आणि सोपान काका त्र्यंबकेश्वरच्या महाराज ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा घालण्यासाठी गेले असताना महाराज सुसाट्याचं वारं सुटलं असं म्हणतात. आणि एवढं भयानक वारं सुटल्यानंतर विठ्ठल पंत पण होते, रुक्मिणी माता सर्वच मंडळी होते, चार भावंड लहान लहान होते महाराज. एवढं वारं सुटलं, एवढं वारं सुटलं, मग त्या वाऱ्यामध्ये प्रत्येकाला जीव आपला प्यारा असतोच, बरोबर आहे का? महाराज कोण इकडं पळालं, कोण तिकडं पळालं, कोण इकडं पळालं, कोण तिकडं पळालं, आणि त्याच्यात महाराज त्या जंगलामधून वाघ आला. आणि मग प्रत्येकाचा जीव आपल्याला प्याराच असतो महाराज. म्हणून कोणी इकडं कोणी तिकडं करीत असताना महाराज निवृत्ती दादा जे होते एका भुयारामध्ये शिरले, एका भुयारामध्ये गेले. आणि महाराज तिथं गेल्यानंतर तिथं कोण होतं माहिती का? त्या भुयारामध्ये कोण होतं हो महाराज? कलियुगामध्ये नवनाथ अवतरले, समूळ धावून जग उद्धरिले. त्या नऊ नारायणा नवनाथापैकी एक महाराज गहिनीनाथ त्या भुयारामध्ये, त्या गुहेमध्ये बसलेले होते. आणि महाराज निवृत्तीनाथ समोर गेले आणि बसलेले असताना ज्यावेळेस महाराज गहिनीनाथाची दृष्टी उघडली आणि उघडल्यानंतर महाराज निवृत्तीनाथाच्या बरोबर महाराज चेहऱ्यावर पडली. आणि महाराज काय असतं माहिती आहे का महाराज, उपदेश साधू करीत असताना महाराज जी मुद्रा असते, मुद्रा साधूच्या मुखातून नाही, मा-, साधूच्या प्रत्यक्ष.